नमस्कार, मी शारदा अवसरे. बालगंधर्व कलादालन येथे ब्रह्मांड नायक नावाचे श्री गजानन विजय या ग्रंथावर आधारित गजानन महाराज यांचे भव्य रंगावली प्रदर्शन आपण घडवून आणलेले आहे. यामध्ये प्रत्येक अध्यायावर आधारित 21 रांगोळ्या आणि अजून 2 नेहमीच्या पूजेतल्या अशा 23 रांगोळ्या आपण केलेल्या आहेत. 30 ते 32 कलाकार माझ्यासोबत इथे कला सादर करायला होते. आपण 50-60 किलो रांगोळी इथे वापरलेली आहे. ही सगळी कला करताना अहोरात्र आम्ही 2 दिवस इथे ह्या रांगोळ्या काढत होतो. यापूर्वी बालगंधर्व कलादालनला मागल्या वर्षी आपलं आदिशक्ती रंगावली प्रदर्शन झालं होतं, त्यात 16 रांगोळ्या आपण काढल्या होत्या आणि त्याआधी नवदुर्गा नावाचं एक प्रदर्शन आपलं आधीच झालेलं आहे. आज ब्रह्मांड नायक ह्या रंगावली प्रदर्शनाचा शेवटचा दिवस आहे. तर माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की सगळ्यांनी आमच्या कलादालनात येऊन आमच्या रांगोळ्या बघाव्या, आमच्या कलाकारांना आम्हाला आशीर्वाद द्यावे आणि गजानन महाराजांचे दर्शन घ्यायला नक्की नक्की यावे. मी स्वतः गजानन महाराजांची खूप मोठी भक्त आहे आणि माझे गुरु श्री अक्षय शहापूरकर सर यांनी मला मागल्या वर्षी आदिशक्ती प्रदर्शन सुरू असताना सुचवलं होतं की ताई, तू गजानन महाराजांची भक्ती करतेस तर तू ह्या विषयावर प्रदर्शन पण चांगलं घडवू शकतेस. तर माझ्या गुरूंनी सांगितलं आणि तो शब्द मी झेलला आणि गजानन महाराजांनी माझ्या हातून ते प्रदर्शन घडवून घेतलं.